सकाळी लवकर उठून सगळ्यांचे डबे, कपडे, साफसफाई, पुरता जीव थकून जातो आणि मग आरशात बघितल्यावर असं वाटतं, अरे ही कोण बाई आहे? काम केल्यामुळे वय वाढतं असं नाही, पण वाढलेलं वय मात्र दिसतं. आता हे वय कमी जास्त दिसणं हे आपल्याच काही सवयींवर अवलंबून असतं. तुम्हालाही असंच वाटतं का? तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आज आपण बोलणार आहोत अशा काही गोष्टींवर ज्या तुमचं वय लपवू शकतात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपली झोप. तर आता झोप काहींची 7 तासांची असते, काहींची 8 तासांची, तर काहींची अगदी 6 तासांची सुद्धा. मग आता आपली झोप पूर्ण झाली की नाही हे कसं ठरवायचं? तर सकाळी उठल्यावर जर तुम्हाला अगदी छान फ्रेश वाटत असेल तर समजायचं आपली झोप झालेली आहे. आणि जर थकल्यासारखं वाटत असेल, कोणतं काम करायची इच्छा वाटत नसेल तर समजायचं आपली आज झोप पूर्ण झालेली नाही.
बरं, आता झोप पूर्ण झालेली नाही म्हणून व्यायाम करणं अजिबात टाळायचं नाही. जर थकवा असेल तर रोज अर्धा तास व्यायाम करता, आज 15 मिनिटच करा, पण तो करा, ज्यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्हीही ताजंतवानं राहील, अजिबात म्हातारं होणार नाही.
पाणी पिण्याची सवय.
आता शरीराला हायड्रेशन खूप महत्वाचं आहे, हे तर जग जाहीर आहे, पण म्हणून काही सारखंच पाणी पित बसायचं नाही. आपल्या शरीराला जेवढी गरज आहे तेवढंच प्यायचं. जर जास्त प्याल तर पुन्हा किडनीवर प्रेशर येईल आणि वेगळेच आजार होतील. तहान लागली की पाणी प्यायचं एवढंच ठरवायचं, आणि ते कधीपर्यंत प्यायचं? तहान भागेपर्यंतच. हीच सवय जर कंटिन्यू ठेवली ना तर त्वचा छान चमकदार राहते, म्हणजे अगदी असं म्हाताऱ्या लोकांसारखी सुरकुतलेली किंवा निस्तेज अजिबात दिसत नाही, छान टवटवीत दिसते.
तुमच्या आहारात रंग ठेवा, पहा तुमचं आरोग्य देखील सुधारेल.
आता आहारात रंग ठेवायचे म्हणजे काय, तर वेगवेगळ्या भाज्या खायच्या. मला हीच भाजी आवडते म्हणून मी सारखी दर 2 दिवसाला तीच भाजी करणार असं अजिबात नाही. साखरेचं प्रमाण कमी ठेवा. पहा आता देखील मी खीर केलेली आहे आणि त्यामध्ये मी खजुराची पेस्ट टाकलेली आहे त्या खिरीला गोडवा येण्यासाठी. फक्त खजूर टाकल्यावर जास्त उकळवायची नाही, म्हणजे ती खीर छान बनते. आता लाल रंगाचं बीट दिसायला फार छान दिसतं, पण खायला मात्र आपल्याला जास्त आवडत नाही. मग त्यामुळे मी आज बीटाचे पराठे केलेले आहेत. पराठा म्हटलं की आपण कसं मिटक्या मारत खातो, पण बीट खात नाही, म्हणून असं काहीतरी वेगळं करायचं म्हणजे सगळ्यांच्या पोटात जाईल. तर पहा आज माझ्या जेवणात कोणकोणते रंग आहेत. तर पहा इथे मी हिरव्या मुगाची भाजी केलेली आहे, हिरवा रंग आला, लाल बीटाचे पराठे केलेले आहेत त्यामुळे लाल रंग, आणि खिरीचा पांढरा रंग. तर असे वेगवेगळे रंग माझ्या जेवणात आहेत.
सनस्क्रीन, रोज दिवसातून 2 वेळा सनस्क्रीन लावणं फार गरजेचं आहे. अगदी तुम्ही घरीच असाल तरी देखील. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला असं वाटतं की आपण तर घरीच असतो, मग कशासाठी सनस्क्रीन वगैरे हवंय, आपल्याला कुठे उन्हात जायचंय, पण असं अजिबात नाहीये. पहा, अगदी काही छोट्याफार थोड्याफार कारणासाठी आपण बाहेर गॅलरीत वगैरे आपल्या जात असतो तेव्हा UV rays आपल्या स्किनवरती येतात किंवा खिडकीतून वगैरे घरामध्ये हा जो काही लाईट प्रकाश असतो सूर्याचा त्यामधून सुद्धा UV rays येतात. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आपले जे लाईट्स असतात किंवा आपल्या समोर जी स्क्रीन असते किंवा अगदी गॅस असतो त्यातून सुद्धा UV rays येत असतात आणि ते आपल्या स्किनवरती अफेक्ट करत असतात. त्यामुळे तुम्ही घरी असाल किंवा बाहेर जात असाल तरी देखील दिवसातून 2 वेळा सनस्क्रीन लावणं हे फार गरजेचं आहे. तर पहा, आपल्याला एक छान असं स्किन केअर रुटीन फॉलो करायचं आहे. पण हे स्किन केअर रुटीन फॉलो करताना आपण जे काही प्रोडक्ट्स वापरणार आहे ते सगळे प्रोडक्ट्स अगदी चौकस बुद्धीने सिलेक्ट करायचे. म्हणजे काय, तर असे प्रोडक्ट्स निवडायचे ज्याचे कोणतेही साइड इफेक्ट्स नसतील, म्हणजे पूर्णपणे नॅचरल पद्धतीने ते सगळे बनवलेले असतील. बरं, आता बाहेरच्या प्रोडक्ट्सवरती जर आपला विश्वास नसेल तर आपण हे सगळं घरी देखील बनवू शकतो, नाही का? म्हणजे आपल्या घरामध्ये हळद असते, मध असतो, बेसन पीठ असतं, मुलतानी माती असते, सगळ्या काही गोष्टी अवेलेबल असतातच की, नाही का? पण प्रॉब्लेम इथे असा येतो की हे सगळं अगदी रोजच्या रोज बनवायला आपल्याकडे वेळ कुठे आहे? म्हणूनच आज मी तुम्हाला आपल्याच एका फॅमिली मेंबरला भेटवणार आहे जी स्वतः घरच्या घरी काही स्किन केअर प्रोडक्ट्स तयार करते. तर चला आपण तिलाच भेटूयात आणि ती कोणते प्रोडक्ट्स स्वतः तिच्या हाताने घरी बनवते आणि ते कसे बनवते हे तिच्याकडूनच जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, आज मी तुमची ओळख एका उद्योजिकेबरोबर करून देणार आहे. खरं तर त्या आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरच आहे, पण आता त्यांची आणि माझी खूप छान मैत्री झालेली आहे आणि त्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत एकदम नॅचरल, ज्या त्या स्वतः बनवतात आणि ते प्रोडक्ट्स मी वापरलेले आहेत आणि मला असं वाटलं की आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढे नॅचरल प्रोडक्ट्स तुमच्यापर्यंत तर पोहोचायलाच हवेत. तर त्यामुळे आज मी आपल्याच या एका मैत्रिणीची तुम्हाला ओळख करून देणार आहे. मैत्रिणींनो, या आहेत सोनालीताई. तर या सोनालीताईंची ओळख त्या आपल्याला थोडक्यात करून देतील.
नमस्कार, मी सोनाली पाटील. मी ब्युटी प्रोडक्ट बनवते. त्याच्यात कोणतेही केमिकल वापरले जात नाही. सर्व नैसर्गिक पावडर वापरते.
तर सोनालीताईंचे बरेचसे प्रोडक्ट्स मी ऑलरेडी वापरलेले आहेत आणि मला त्याचा छान रिझल्ट देखील आहे आणि त्या हे सगळे प्रोडक्ट स्वतः बनवतात, घरी बनवतात आणि आज देखील त्या आपल्यासमोर 2 प्रोडक्ट्स आपल्याला बनवून दाखवणार आहेत. कोणकोणत्या पावडर त्या वापरतात आणि ते कसं बनवतात हे थोडक्यात आपण पाहूयात. प्रोसिजर पाहण्यापूर्वीच तुम्हाला एक रिझल्ट दाखवायला मला आवडेल. तर पहा, माझ्या पायाला अशा भेगा होत्या.
पण सोनालीताईंची Foot cream वापरल्यामुळे अगदी 15 दिवसातच माझ्या या पायाच्या भेगा 90% कमी झाल्या. तर पहा, रिझल्ट तुमच्या समोरच आहे. अजून 10-15 दिवस वापरलं तर राहिलेल्या संपूर्ण भेगा निघून जातील. हा सगळा चमत्कार सोनालीताईंच्या फूट क्रीमचा आहे बरं का. तर आता ती कशी बनवतात त्या तेच पाहूयात.
तर फूट क्रीमची प्रोसेस मी तुम्हाला सांगते. फूट क्रीमसाठी हा बेस घेतलेला आहे. त्याच्यात आपण ई व्हॅक्स, सिटिल अल्कोहोल आणि DL water याच्यापासून हा बेस तयार केलेला असतो क्रीमचा. तर त्याच्यात आपण आता नंतर सर्व ऑइल टाकून क्रीम तयार करणार आहोत. फूट क्रीमसाठी आपण argan oil, castor oil, olive oil, almond oil आणि फ्रेग्रन्स आणि येल्लो कलर आणि थोडं ग्लिसरीन, कोको बटर आणि शुद्ध गाईचे घी एवढे वस्तू आपण वापरणार आहोत.
तर आता हे सगळं व्यवस्थित एकजीव मिक्स केलं की आपलं फायनल प्रोडक्ट म्हणजे ही Foot cream अशा पद्धतीने तयार झाली, जी मी 15 दिवस माझ्या या भेगांसाठी वापरली आणि रिझल्ट तर तुम्ही पाहिलाच. तर सोनालीताईंनीच बनवलेला उपटन Face wash देखील मी वापरते आहे. तर आता सोनालीताई, तुम्हीच आम्हाला सांगा की हा Face wash तुम्ही अगदी नैसर्गिक पद्धतीने कसा बनवलेला आहे?
ओके ताई, मी लगेच फेस वॉशची आपण तयारी करू. हा केमिकल फ्री बेस आहे. याच्यात आपण सर्व नैसर्गिक पावडर वापरलेल्या असतात. चंदन पावडर, आवळा पावडर, वाचा पावडर, संत्रा पावडर, मजिस्ठा पावडर, आंबे हळद पावडर, रोज पावडर, एवढ्या पावडर आपण त्याच्यात टाकणार आहोत. या सर्व पावडर आपण एक एक चम्मच घेतल्या आहेत आणि त्याच्यात आपण ग्लिसरीन मिक्स करणार आहोत. ग्लिसरीन आपण याच्यासाठी टाकलेलं असतं, ते स्किन मॉइश्चरायझर करतं. आता हे आपण बेसमध्ये मिक्सअप करणार आहोत. हा आपला आता रेडी झालेला आहे Face wash.
तर ताईंनी आपल्याला आत्ताच Face wash आणि Foot cream दोन्हीही बनवून दाखवलं आणि तुम्ही बघितलं सुद्धा, सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे दोन्ही प्रोडक्ट अगदी सेफ आहेत आणि मी सुद्धा वापरते. तुम्हाला देखील हे प्रोडक्ट्स ऑर्डर करायचे असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर चेकआउट करा. सारखं एकच काम केलं ना तर बोर होतं आणि त्याचा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो. त्यामुळे मधून अधून फिरायला जाणं, आपल्या कामात बदल करणं या गोष्टी सुद्धा खूप गरजेच्या आहेत. त्याचबरोबर आपले छंद जोपासणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जसं की खूप दिवसापासून, म्हणजे जसा मी OTG घेतलेला आहे तेव्हापासून मला केक शिकायचा होता आणि तो योग खरं तर या आत्ताच्या सुट्टीत आला आणि ज्या सुट्टी आत्ता मुलांना लागली होती त्या वेळेत मी देखील केक शिकून घेतला. खूप छान एक्सपिरियन्स होता माझा तो. वेगवेगळ्या मैत्रिणी तिथं भेटल्या, वेगवेगळे प्रयोग आम्ही केले आणि खूप मजा आली हे सगळं करताना.
आणि माझ्या आवडीचं असं थोडंसं वेगळं काहीतरी शिकल्यामुळे खूप छान वाटलं आणि थोडंसं फ्रेश झालं नाही का. सो त्यामुळे आपले छंद नेहमी जसा वेळ मिळेल तसा जोपासायचे.
आजकाल सगळ्याच वयाच्या लोकांना एक सतावणारा कॉमन प्रश्न आहे, तो म्हणजे हेअर केअर. अवेळी केस पांढरे होणं, टक्कल पडणं, गळणं हे सगळं जर होत असेल ना तर नक्कीच आपलं वय त्यामुळे जास्त दिसतं. त्यामुळे आपल्याला आपल्या केसांची व्यवस्थित काळजी घेता यायलाच हवी. पण मग ती कशी घ्यायची हेच तर आपल्याला माहिती नसतं. पण काळजी करू नका, आपल्या चॅनलवरती हेअर केअर एक्सपर्ट येणार आहेत आणि त्यांना मी हे सगळे प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला देखील तुमच्या केसांविषयी जर काही समस्या असतील तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये त्या जरूर कॉमेंट करा. मी ते तुमचे प्रश्न त्यांना विचारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि आपल्या येणाऱ्या हेअर केअर पॉडकास्टमध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. गृहिणी म्हटलं की त्याग, कामं आणि जबाबदाऱ्या, पण हे सगळं पेलताना स्वतःला मात्र विसरू नका. फक्त या काही टिप्स फॉलो करून पहा, लोक विचारतील, काय ग तुझं वय खरंच एवढं आहे?
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजच्या टिप्स जर आवडल्या असेल तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.